नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Competitive Exam Hub मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपण टॉपिक शिकणार आहोत कॉन्स्टिट्यूशन इंडिया ऑफ मधलं प्रियांबल. प्रियांबललाच मराठीमध्ये सरनामा आणि उद्देशपत्रिका असंही म्हटलं जातं. यामध्ये आपण प्रियांबल वाचल्यानंतर प्रियांबलचे काही बेसिक तत्वे आणि बेसिक गोष्टी ज्या आत्तापर्यंत PYQ, MPSC, combine, group B, group C आणि सरळ सेवा या एक्झाममध्ये आलेले प्रश्न आपण इथे बघणार आहोत. तर चला तर बघूयात preamble. Preamble starts with we the people of India having solemnly resolved to constitute India into sovereign, socialist, secular, democratic republic and to secure all its citizens justice, social, economic and political liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual and unity and integrity of the nation. In our Constituent Assembly, this 26th day of November 1949, do hereby adopt, enact and to give to ourselves this Constitution. तर या प्रियांबलमध्ये विशेष म्हणजे ही प्रियांबल आपण कुठून घेतली असेल तर ही संकल्पना आपण घेतली अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनकडून. तर त्यासोबतच यामधला जो जस्टिस, जो की आपण सोशल, इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल असं म्हणतो, तो जस्टिस तत्व आपण कुठून घेतला आहे? तो रशियेकडून आपण घेतलेला आहे. त्यानंतरचं लिबर्टी हे तत्व आपण घेतलेलं आहे फ्रान्सकडून. तर ही घटना राज्यघटनेचा ही प्रियांबल जे आहे ते एकदाच दुरुस्त झालेलं आहे. यावर सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे. ती दुरुस्ती होती 42वी घटना दुरुस्ती 1976. त्याची अंमलबजावणी 3 जानेवारी 1973 पासून, सॉरी 3 जानेवारी 1977 पासून झालेली आहे. त्यामध्ये तीन नवीन शब्द ॲड केलेले आहेत, सोशलिस्ट, सेक्युलर आणि इंटिग्रिटी. तर सोशलिस्टचा अर्थ होतो समाजवादी, सेक्युलरचा अर्थ होतो धर्मनिरपेक्ष आणि इंटिग्रिटीचा अर्थ होतो एकात्मता. तर सरनाम्याला भारतीय राज्यघटनेचा आत्मा असं कोण म्हटलंय? तर ते म्हटलंय ठाकूरदास भार्गव. तर सरनामा राज्यघटनेचा भाग आहे का नाही, की दुरुस्ती शक्य आहे की नाही, असं यासाठी तीन खटले आत्तापर्यंत झालेले. त्यामध्ये पहिला खटला होता बेरुबारी संघ खटला 1960चा. त्यांनी स्पष्टपणे नकार दिला होता की सरनामा राज्यघटनेचा भाग नाही. त्यानंतरचा होता खटला केशवानंद भारती खटला. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की सरनामा राज्यघटनेचा भाग आहे. आणि त्यानंतरचा महत्त्वपूर्ण खटला होता भारतीय जीवन विमा निगम म्हणजे LIC खटला. हा 1995 सालचा खटला सरनामा राज्यघटनेचा भाग आहे असं स्पष्ट नमूद करून तो इंटिग्रल पार्ट आहे म्हणजे एकात्मिक भाग आहे असं सुद्धा त्यांनी नमूद केलं होतं. तर हा जो सरनामा आहे तो नॉन जस्टिसेबल आहे, म्हणजेच याचा अर्थ की न्यायालयाद्वारे अंमलात आणता येत नाही. तर अजून एक महत्त्वाचं PYQ म्हणजे की उद्देशपत्रिकेचे वर्णने होते, ते वर्णने काही विद्वान लोकांनी सांगितले, जसं की राजकीय कुंडली उद्देशपत्रिकेला म्हणणारे होते के. एम. मुन्शी. त्यानंतर कल्याणकारी राज्याची अचंबित करणारी तत्वे असं म्हणणारे होते आचार्य जे. बी. कृपलानी. त्यानंतर उत्कृष्ट गद्यकाव्य असं म्हणणारे होते पंडित ठाकूरदास भार्गव. आणि उद्देशपत्रिकेला अशा प्रकारचा केलेला एक सर्वोत्तम मसुदा असं म्हणणारे होते MV पायली. तर हे जे आपण बघितले प्रिअम्बल म्हणजे सरनामा भारताच्या कॉन्स्टिट्यूशनचा. Thank you very much.